नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. अर्थात आपण जास्तचा वेळ न लावता आजच्या विषयाकडे येणार आहोत. आजचा विषय अर्थात kangana ranavat आणि kangana ranavatला एका विमानतळावरती झालेली मारहाण आणि ती का झाली, कशामुळे झाली याचं विश्लेषण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आपण अगोदर kangana ranavat यांच्याविषयी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. kangana ranavat या लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्यांचे अनेक चित्रपट हे अतिशय लोकप्रिय ठरलेले आहेत. जसं की त्यांचा सुरुवातीच्या काळामध्ये आलेला गँगस्टर हा सिनेमा अनेकांनी बघितलेला होता आणि त्यांचा हा जो सिनेमा होता तो अतिशय लोकप्रिय ठरलेला होता. त्यानंतर लक्षात येण्यासारखा त्यांचा अजून एक सिनेमा तो म्हणजे झाशीची रा झाशीची राणी या सिनेमामध्ये सुद्धा त्या होत्या, प्रमुख भूमिकेमध्ये होत्या आणि तसेच त्यांचे अजूनही अनेक सिनेमे आले. परंतु kangana ranavat या अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेल्या असतात, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. kangana ranavat या हिमाचल प्रदेश या राज्यामधील आहेत. त्यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी या दिवशी झालेला आहे आणि आत्ता ज्या kangana ranavat ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, त्यांचा जो मतदारसंघ होता तो होता मंडी. त्याचबरोबर त्यांचे जे विरोधी नेते होते, त्यांच्या उमेदवार होते, त्यांचं नाव होतं विक्रमादित्य सिंग. त्यांना हरवून एक लाखापेक्षाही जास्त मतदान घेऊन kangana ranavat या जिंकलेल्या आहेत, लोकसभेमध्ये जिंकलेल्या आहेत आणि आता त्या लोकसभेच्या सदस्य आहेत. त्याचबरोबर kangana ranavat यांना पद्मश्री हा भारत सरकारचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्या फक्त कला क्षेत्रामध्येच आहेत असं नाही, तर सामाजिक कार्यात सुद्धा असतात, नेहमी अग्रेसर असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि kangana ranavat यांच्यामध्ये एकमेकांवरती जे आरोप झाले ते सुद्धा आपल्याला माहीत आहेत. त्यानंतर त्यांच्या घराची जी तोडफोड झाली तेही आपल्याला माहीत आहे, परंतु त्या वादामध्ये काय आता आपल्याला जायचं नाही. kangana ranavat या लोकसभेची निवडणूक जिंकल्या आणि त्यानंतर त्या चंदीगड या विमानतळावरती असताना त्यांना एक जवान, सी I S एफचे जवान आहे, त्यांचं नाव मला असं वाटतं की कुलविंदर सिंग कौर यांनी त्यांच्या कानामागे ओढली आणि ती का ओढली याचं विश्लेषण त्यांनी थोडक्यामध्ये केलं होतं त्याच विमानतळावरती. त्याच विषयाने आता आपण बघणार आहोत. आता मुद्दा असा आहे की काही दिवसापूर्वी किसान आंदोलन चालू होतं दिल्लीमध्ये. त्या किसान आंदोलनामध्ये अनेक शेतकरी जे उत्तर भारतामधून, हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल किंवा वरच्या काही उत्तरेतील राज्यामधून अनेक शेतकरी दिल्लीमध्ये होते आणि दिल्लीमध्ये ते किसान आंदोलन चालू होतं, जे अनेक दिवस चालू होतं. किसान आंदोलनावरती लाठी हल्ला झाला किंवा इतर नंतर जे किसान होते, शेतकरी होते, त्यांनीही प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला.
अनेक घटना अनेक दिवस त्या ठिकाणी चालू होत्या आणि त्या ठिकाणी ही जी मुलगी आहे सी I S F मधली कुलविंदर सिंग कौर, तिचे आई वडील त्या आंदोलनामध्ये होते असं तिने स्वतः सांगितलेलं आहे. आणि जेव्हा एका आंदोलनामध्ये स्वतःचे आई वडील आहेत आणि त्या आंदोलनाविषयी kangana ranavat यांनी काही आरोप केले की ही जी सगळी लोक आहेत ती पैसे देऊन आणलेले आहेत आणि प्रत्येकाला शंभर शंभर रुपये देऊन आणून ती लोक त्या ठिकाणी बसवलेली आहेत, अशा पद्धतीचा आरोप kangana ranavat यांनी केला. त्याचा राग मनात ठेवून या मुलीने किंवा ह्या ज्या जवान आहेत कुलविंदर सिंग कौर यांनी kangana ranavat यांच्या कानामागे ओढली आणि विश्लेषण दिलं की माझ्या आईवडिलांवरती शंभर रुपये घेऊन आंदोलन करणारे लोक अशा पद्धतीचा आरोप केला, त्याचा राग मी आज काढलेला आहे. आता खरं सांगायचं म्हणजे अशा पद्धतीने कुठल्याही हिंसेचं आपण समर्थन करू शकत नाही किंवा कुणीही समर्थन करू शकत नाही. आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्त होता येईल, कायद्याच्या दृष्टीने संविधानाच्या दृष्टीने व्यक्त होता येईल. तुम्हाला त्यांची बाजू आवडली नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता, त्यांच्या विरोधात एफ I R दाखल करू शकता, तुम्ही जनहित याचिका दाखल करू शकता, न्यायालयात जाऊ शकता. तुम्हाला तुमच्यावरती जर अन्याय होत असेल, झालेला असेल तर त्याचं उत्तर मागण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता, परंतु तुम्ही कायदा हातात घेऊन एखाद्यावरती हल्ला करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या या हल्ल्याचं कुणीही समर्थन करत नाही, करणार नाही. त्याचबरोबर त्या आत्ता लोकसभेच्या सदस्य आहेत आणि लोकसभेच्या सदस्य सदस्यांवरती अशा पद्धतीनं हल्ला करणं किंवा त्यांच्या कानामागे ओढणं ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. परंतु हे का घडलं याच्या पाठीमागची कारण मीमांसा काय हे मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे आई वडील अशा पद्धतीनं कुठल्या तरी आंदोलनात बसलेले आहेत, शेतकरी आहेत आणि त्यांच्याविषयी अशा पद्धतीनं जर कोणी वक्तव्य करत असेल तर ते वक्तव्य सुद्धा चुकीचं होतं आणि ते दुर्दैवी होतं. हे सुद्धा दुसरी बाजू सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांवरती खरं म्हणजे आता इतकी वाईट परिस्थिती आहे की देशातील सगळ्यात खराब परिस्थिती जर कोणाची असेल तर ती शेतकऱ्यांची आहे, हे आपण सगळेजण जाणता. हे संपूर्ण जगाला माहीत आहे की देशातील शेतकरी अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून आहेत, गेल्या अनेक दशकांपासून आहेत. त्यांची परिस्थिती सुधारताना आपण बघितलेली नाही. काँग्रेसचं सरकार होतं तेव्हाही शेतकऱ्यांची परिस्थिती तशीच होती. नंतर भाजपचं सरकार गेल्या दहा वर्षापासून सत्तेमध्ये आहे, परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती बदलली असं निश्चितपणे म्हणवत नाही किंवा म्हणता येणार नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती तशीच आहे आणि शेतकऱ्यांविषयी आपण जेव्हा काहीतरी बोलतो असं मला मला असं वाटतं की तेव्हा फार संवेदनशील होऊन बोलण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांची परिस्थितीच इतकी वाईट आहे, त्यांचे इन्कमचे सोर्सेस अतिशय वाईट आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा सुद्धा एक गंभीर विषय आहे आणि जेव्हा देशातील शेतकरी असं काहीतरी आंदोलन करतात तेव्हा आपण सगळ्यांनी फार संवेदनशील होऊन त्याकडे बघण्याची आवश्यकता आहे. हेच या घटनेतून निष्पन्न होत आहे. तेव्हा शेतकऱ्यांविषयी बोलताना kangana ranavat चुकल्या, हो शंभर टक्के चुकल्या. त्यांनी अशा पद्धतीनं बोलायला नको होतं. जर अशा पद्धतीनं काही असेल तर त्यांनी ते समोर आणायला हवं होतं की पैसे देऊन लोक आणलेली आहेत.
परंतु शंभर रुपयांसाठी कुठल्या तरी एखाद्या राज्यातून दिल्लीपर्यंत येतील आणि तिथे येऊन बसतील खाली शंभर रुपयांसाठी, असं कसं म्हणता येईल आपल्याला? त्यामुळे kangana ranavat यांचंही वक्तव्य फार दुर्दैवी होतं, चुकीचं होतं. ही ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावी लागेल. आणि त्यांच्या या वक्तव्याचा इतक्या दिवसांनंतर या सी I S F यांनी त्यांच्या कानामागे ओढून ती गोष्ट पुन्हा एकदा नमूद केलेली आहे. याच्यातून घेण्यासारखं एवढंच आहे की शेतकऱ्यांविषयी आपण सर्वांनी अतिशय संवेदना ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याविषयी बोलताना विचारपूर्वक बोलणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांविषयी आपण एवढं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं योग्य होणार नाही, कारण शेतकऱ्यांना आपण सर्वजण अजूनही न्याय देऊ शकलेलो नाही. मग ते सरकार असेल, या देशातील जनता असेल, आपण सर्वजण त्यांना न्याय देण्यात पूर्णपणे अयशस्वी झालेलो आहोत. अजूनही परिस्थिती अजिबात बदललेली नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती फार हालाखीची आहे. मग ते महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा देशातील सर्व राज्य असतील, सर्व राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती ही फार बिकट आहे. आणि शेतकऱ्यांविषयी जेव्हा आपण काहीतरी बोलतो, त्यांच्या आंदोलनाविषयी बोलतो, तेव्हा तारतम्य बाळगणं हे सुद्धा गरजेचं आहे. kangana ranavat त्या ठिकाणी चुकल्या. आता त्यांच्यावरती हल्ला झाला, हाही चुकीचाच आहे. त्यांच्या कानामागे ओढली गेली, हेही चुकीचंच आहे. आणि विशेषतः त्या आता लोकसभेच्या सदस्य आहेत, त्यामुळे त्यांचा सन्मान करणं ही सुद्धा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या हल्ल्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीत होऊ शकत नाही, कोणीही करू शकत नाही, ते करूही नाही. परंतु अशा पद्धतीचा प्रकार का घडला हे मी या ठिकाणी मांडण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल आणि आपण माझ्या चॅनलवरती जर प्रथमच आलेले असाल तर माझी एक विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.